Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचं वाटप. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्राला सर्वात जास्त घरं देण्यात आली आहेत. महाराष्ट्रात 20 लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचं पत्र देण्यात येत आहे. 20 लाख कुटुंबांच्या जीवनात एकाच वेळी आनंद निर्माण करण्याचा हा क्षण अत्यंत दुर्मिळ व ऐतिहासिक आहे. येणारी दिवाळी तुमच्या नवीन घरात सुखासमाधानानं साजरी करा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या स्वप्नाकरता आपण व आपल्या भावी पिढीने भरीव योगदान द्यावं, असं आवाहन देशाचे गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी केलंय. ते श्री छत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचं वाटप आणि 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचं वितरण कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा सभापती राम शिंदे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत यापूर्वी 1,20,000 रुपये, नरेगामधून 28,000 आणि शौचालय बांधकामासाठी 12,000 रुपये असे एकूण 1,60,000 रुपयांचं अनुदान देण्यात येतं. आता यामध्ये 50,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता यापुढे लाभार्थ्यांना 2 लाख रुपयांचं अनुदान मिळणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत एकाच वर्षामध्ये 20 लाख घरकुलाचं राज्याला उद्दिष्ट देण्यात आलं आहे. याकरिता ग्रामविकास विभागाच्या राज्यस्तर ते ग्रामस्तरापर्यंत सर्व यंत्रणांनी घरकुल मंजुरी तसेच प्रथम हप्ता वितरणासाठी जागा उपलब्धता, लाभार्थ्यांचं बँक खातं उघडणं आदींकरता विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत 500 चौरस फूट जागा उपलब्ध करून देण्यासाठी 1 लाख रुपये अनुदान देण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घरे हे स्वप्न साकार करण्यासाठी ग्रामविकास विभागात 100 दिवसांचा विशेष कृती कार्यक्रमाअंतर्गत देण्यात आलेली कामं प्राधान्यानं पूर्ण करण्यात येईल. या माध्यमातून राज्यातील एकही बेघर घरापासून वंचित राहणार नाही, याकरिता ग्रामविकास व पंचायत राज विभाग प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही दिली. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.